हे नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲडव्हान्स पेस्टिसाइडतर्फे आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहेत पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड येथे. आपल्यासोबत येथील टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. विजय किसन पवार.
तुमचा मोबाईल नंबर?
9623970757.
ओके. तर तुम्ही ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं कुठलं प्रोडक्ट याच्यात वापरलं होतं?
Nexon.
Next zone म्हणून. आणि काय प्रमाणात वापरलं होतं?
ते टिपाला 400 ग्रॅम.
टिपाला 400 ग्रामने. बरं, त्याचा तुम्ही स्प्रे केला तर स्प्रे करण्या अगोदर या प्लॉटमध्ये तुम्हाला काय अशी अडचण होती?
आपल्याला शेंड्याला ती पिवळेपणा होता ना, तो काल स्प्रे टाकल्यामुळं आज पूर्ण क्लिअर.
पिवळेपणा होता. अजून कुठलं म्हणजे शायरळे होते पानं?
हो, शायरळे शायरळे.
शायरळे म्हणजे जांभळटपणा होता. म्हणजे थोडक्यात जांभळटपणा कशामुळे येतो तुम्हाला माहिती आहे, फॉस्फरसच्या डिफिशियन्सीमुळे पानं शायरळे होतात आपल्या साध्या भाषेत.
हो हो,
तर तो स्प्रे लागल्यानंतर आजची परिस्थिती काय वाटते तुम्हाला?
एकदम भारी.
आज आहे का ती परिस्थिती?
नाही, आज
म्हणजे जे जे शायरळे पानं होते ते पूर्ण आज हिरवेगार झाले. म्हणजे याचा अर्थ काय, फॉस्फरसची उपलब्धता पूर्णतः पिकामध्ये वाढली.
पूर्ण पूर्ण चालेल, वाढली
म्हणजे एकंदरीत तुम्ही ते प्रोडक्ट वापरून समाधानी, म्हणजे अर्धा ते प्रोडक्ट चांगलं आहे.
एकदम चांगलं आहे.
तर आपणही बघू शकता मित्रांनो की आज प्लॉट अतिशय सुंदररित्या त्याची पानं आहेत, त्याच्यावर ग्रीनरी आहेत. म्हणजे जो फॉस्फरसची जी डिफिशियन्सी होती ती डिफिशियन्सी पूर्णतः भरून निघाली आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की हे जे फुलं आहेत हे फुलं हळूहळू कुठेतरी चांगल्या सेटिंगमध्ये जात आहेत. हे छोटे छोटे सेटिंग्स पण होत आहेत. म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅशचं ते एक चांगलं कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे सेटिंगला पण आपल्याला चांगला फायदा होतोय.
चांगला चांगला, म्हणजे पूर्ण काळुखी आली प्लॉटला.
म्हणजे एकंदरीत तुम्ही प्रोडक्ट वापरून समाधानी आहात.
100%.
धन्यवाद.
राजा आसमानी चवळ दावली.